श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवलिंगावर आपण सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी जलाभिषेक करतो, पण मात्र ती जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत काय आहे ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असे मानले जाते की जलाभिषेक केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमांचे आपण पालन करायचे आहे. तर हे कोणते नियम आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे आहे, कारण आपले महादेव हे खूप भोळे भंडारी आहेत असं म्हटलं जातं. तर महादेव आपल्या भक्तांवर सहज प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांना भोलेनाथ म्हणतात. सोमवारी आपण शिवाला वेगवेगळ्या गोष्टी अर्पण करतो, मात्र केवळ आपण जलाभिषेक केल्याने देखील भगवान शंकर प्रसन्न होतात आणि आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. असे मानले जाते की शिवशंभो जलाभिषेकाने देखील अतिशय प्रसन्न होतात. तर यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. शिवलिंगाला चुकीच्या पद्धतीने जल अर्पण केल्यास त्याचे योग्य फळ आपल्याला पूजेचे पूजेचे मिळत नाही. त्यामुळे जे पुढे मी जे नियम सांगणार आहे जल अर्पणाचे ते नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने शिवलिंगाला किंवा शिवपिंडीवरती जल अर्पण करू शकतो. तर शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम, तर आपण पहिला नियम आहे की शिवलिंगावर जल अर्पण करताना आपले जे मुख आहे किंवा तोंड आहे ते पूर्व दिशेला नसावे, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्यास फलप्राप्ती होत नाही. तसेच दुसरं कारण आहे की त किंवा नियम आहे, शिवलिंगाला जल अर्पण करताना व्यक्तीचे तोंड उत्तर आणि पश्चिम दिशेला नसावे, कारण भगवान शंकरांचा खांदा आणि पाठ याच दिशांना आहे. यामुळे या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने त्याचे पूर्ण परिणाम मिळत नाहीत किंवा त्या पूजेचे आपल्याला फळ मिळत नाही. शिवलिंगावर जलाभिषेक करताना दक्षिण दिशेला तोंड करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने जलाभिषेकाचे पूर्ण फळ मिळते. भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे नेहमी आपण दक्षिण दिशेला तोंड करूनच शिवलिंगावर जलाभिषेक करावा. शिवलिंगावर नेहमी तांब्या किंवा पितळ्याच्या भांड्यातच जल अर्पण करायचे. चांदीच्या भांड्यातून जल अर्पण करणे देखील शुभ मानले जाते, पण कधी कधी स्टीलच्या भांड्यातून किंवा गडव्यातून ज जलाभिषेक आपण करायचा नाहीये. आपण नेहमी तांब्याचे किंवा पितळाचं भांडे वापरायचं आहे. शनी राहूचा स्टील हा धातू आहे आणि त्याचा किंवा लोखंडावर त्याचा प्रभाव असतो, त्यामुळे त्याचे आपल्याला जलाभिषेकाचे परिणाम अशुभ मिळतात. त्यामुळे आपण निश्चितच स्टीलच्या भांड्यातून जल अर्पण करायचं नाहीये. त्यानंतर शेवटचा एक नियम आहे की शिवलिंगाला जल अर्पण करताना तांब्याचे पाणी उघडू नये.
तर लहान धार करून जल अर्पण करावे. उबडू नये म्हणजे एकदम गडगड पाणी ओतायचं नाही आहे किंवा एकदम जोरात पाणी ओतायचं नाही आहे. एक धार जशी पडेल हळूहळू तसंच पाणी ओतायचं आहे. आणि जलाभिषेक किंवा जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर नक्कीच आपण अशा असे हे जे नियम आहे जलाभिषेकाचे ते पाळले आणि योग्य पद्धतीने जलाभिषेक केला तर शिव आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. निश्चितच तुम्ही हे नियम पाळून शिवलिंगावर जलाभिषेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.